रेशनच्या तांदळापासून अगदी पांढऱ्या शुभ्र कुरडया कशा बनवायच्या हे आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. अगदी गव्हाच्या कुरड्यांसारख्या आपल्या ह्या कुरड्या खायला लागतात आणि वर्षभर ह्या व्यवस्थित राहतात. इथे मी रेशनचा तांदूळ हा 3 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. तर तिसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता तांदूळ हा छान असा भिजला गेलेला आहे. आता आपल्याला हा तांदूळ मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. जसं आपल्या गव्हाचा चीक आपण तयार असतो तसंच आपल्याला इथे हा तांदूळ बारीक करून त्याचा चीक बनवून घ्यायचा आहे आणि अगदीच बारीक असा आपल्याला हा तांदूळ मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तर पाण्याची गरज वाटली तर आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हा तांदूळ आपल्याला अशा पद्धतीने बारीक करायचा आहे. तुम्ही बघू शकता जेवढं होता होईल तेवढं आपल्याला हा तांदूळ मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. अगदीच बारीक असा हा तांदूळ मी इथे करून घेतलेला आहे. तर इथे संपूर्ण तांदूळ हे मी बारीक करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता संपूर्ण एक भांडं आपला हा तांदळाचा चीक इथे तयार झालेला आहे. तर जेवढा चीक तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि एक ग्लास मी इथे एक्स्ट्रा पाणी घेतलेलं आहे. एक भांडं आणि एक ग्लास आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. तर तांदूळ किती जुना आहे त्यानुसार आपल्याला इथे पाण्याचं प्रमाण लागू शकतं. तर पातेल्यामध्ये आपण आता मोजून घेतलेलं पाणी टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाऊण चमचा पापडखार टाकून घ्यायचा आहे. तर पापडखार हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं तर तुम्ही टाका, नाही टाकला तरीही चालेल. तांदूळ छान असा भिजला गेलेला आहे त्यामुळे पापडखाराची देखील गरज पडत नाही, पण मी थोडंसं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ टाकून अगदी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. तर आता आपल्याला पाणी गरम झाल्यानंतर त्यातील अर्ध्या ग्लासाला थोडंसं वरती पाणी काढून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि राहिलेल्या पाण्याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर राहिलेल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये तांदळाचे चीक टाकून घेऊया आणि दुसऱ्या हातामध्ये आपल्याला चमचा किंवा घोट्या घ्यायचा आहे आणि त्याने आपल्याला हा चीक अगदी पटपट असा मिक्स करायचा आहे. तर गरम पाणी जे काढून ठेवलं होतं त्यातील थोडं पाणी टाकून आपल्याला हे भांडं इथे हिसळून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपल्याला हा चीक अगदी पटपट असा मिक्स करायचा आहे. तर चीक मिक्स करत असताना आपल्याला गॅस हा मंद आचेवरती ठेवायचा आहे आणि अगदी पटपट असं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. जर आपण हे पटपट मिक्स केलं नाही तर यामध्ये घोटाळे होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला अजिबातही न थांबता हे सतत मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ खूप मेहनतीने बनवलेला असतो त्यामुळे व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही बघू शकता चीक हा घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामध्ये गुठळ्या देखील दिसत आहे. तर आपल्याला त्या संपूर्ण गुठळ्या इथे घोट्याच्या साहाय्याने मोडून घ्यायच्या आहे. तर आता आपण जे राहिलेलं पाणी होतं ते सुद्धा आपल्याला आता त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. म्हणजे संपूर्ण आपल्याला एक भांडं आणि एक ग्लास पाणी इथे लागलेलं आहे.
जर तुम्हाला त्यामध्ये अजून कमी पाणी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी हे उकळून घ्यायचं आणि नंतरून त्यामध्ये अंदाजानुसार थोडं थोडं पाणी टाकून तुम्ही हा चीक छान असा शिजवून घेऊ शकता. पण मला फक्त एक भांडं आणि एक ग्लास पाणी इथे लागलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी संपूर्ण गुठळ्या इथे मोडून घेतलेला आहे आणि चीक देखील छान असा घट्टसर झालेला आहे. आणि चिकाचा रंग हा जसा जसा चीक शिजला जातो तसं तसं बदलला जातो. तर परत एकदा आपल्याला अगदी व्यवस्थित असा हा चीक संपूर्ण बाजूंनी मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा चीक झाकण ठेवून कमीत कमी 30 ते 35 मिनटं शिजवून घ्यायचा आहे. आता आपण त्यावरती झाकण ठेवूया आणि 30 मिनटं आपल्याला हा चीक कमीत कमी शिजवून घ्यायचा आहे. तर हा चीक शिजवताना आपल्याला गॅस हा मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. तर 30 मिनिटांनंतर आपला चीक हा इथे छान असा शिजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता त्याचा रंग देखील इथे पूर्णपणे बदलला गेलेला आहे. तर आता आपल्याला चीक हा व्यवस्थित मिक्स करायचा आहे. जेवढा आपला चीक चांगला शिजला जाईल तेवढा आपल्या कुरडया अगदी छान अशा तयार होतात. त्यामुळे आपल्याला सगळ्यात जास्त मेहनत घ्यायची आहे ती म्हणजे चीक शिजवण्याची. जर आपला चीक हा कच्चा राहिला तर आपल्या कुरडया केल्यानंतर तुटू शकतात. तर आता आपला चीक शिजला आहे की नाही ते ओळखण्यासाठी आपण हाताला थोडंसं पाणी लावून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला चिकाच्या वरतून हात ठेवून घ्यायचा आहे. जर आपल्या हाताला चीक चिकटला नाही तर समजून घ्यायचं आपला चीक हा इथे शिजला गेलेला आहे. तर तुम्ही बघू शकता चीक अजिबातही हाताला चिकटला गेलेला नाही आहे, म्हणजे आपला चीक हा इथे छान असा शिजला गेलेला आहे. तर इथे मी हात सोऱ्या घेतला आहे. तर शेव बनवण्याची जी 2 नंबरची चकती असते हातसोऱ्याची ती आपल्याला इथे कुरडई बनवण्यासाठी घ्यायची आहे. आणि जेवढ्या आकाराचे वेढे तुम्हाला इथे कुरडया द्यायचे असतील तेवढ्या आकाराचे वेढे देऊन तुम्ही कुरडई इथे बनवून घेऊ शकता. पण ही तांदळाची कुरडई आहे त्यामुळे आपल्याला थोडेसे जाड वेढे इथे द्यायचे आहे कुरडईला. तर इथे मी संपूर्ण कुरडया बनवून घेतलेल्या आहे. आता 2 दिवस ऊन दिल्यानंतर तुम्ही बघू शकता कुरडया आपल्या छान अशा वाळून तयार झालेल्या आहे. तर आता आपण त्यातील काही कुरडया इथे मी तुम्हाला तळून दाखवते. तर तुम्ही बघू शकता तेलात गेल्यानंतर कुरडई ही दुपटी तिपटीने छान अशी फुलली गेलेली आहे आणि अगदी पांढऱ्या शुभ्र आपल्या ह्या कुरडया इथे बनवून तळून तयार होतात. आता मी तुम्हाला त्यातील एक कुरडई तोडून दाखवते. तर तुम्ही आवाज ऐकू शकता, अगदी खुसखुशीत आपल्या ह्या कुरडया इथे बनून तयार झालेल्या आहे. दाबताच त्याचा चुरा होतो, त्यावरून तुम्ही समजून घेऊ शकता अगदी छान अशा आपल्या ह्या तांदळाच्या कुरडया इथे बनून तयार होतात. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.